राळेगाव तालुक्यातील कोची गावामध्ये अनेक दिवसापासून गढूळ पाण्याची समस्या आहे. आमदार डॉक्टर अशोक उईके यांच्या शासन आपल्या दारी कार्यक्रमात नागरिकांनी गढूळ पाणी आणले. त्या कार्यक्रमात आमदार डॉक्टर अशोक उईके यांनी गढूळ पाणी पिण्यास नकार दिला. या कार्यक्रमाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.
राळेगाव येथील त्रिमूर्ती मंगल कार्यालय येथे आमदार उईके यांनी शासन आपल्या दारी कार्यक्रम आयोजित केला होता. शासन आपल्या दारी हा कार्यक्रम जनतेच्या समस्या निवारण करण्यासाठी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये हजारोंच्या संख्येने महिलांसह नागरिकांची उपस्थिती होती. त्वरित गढूळ पाण्याची समस्या दूर करण्यात यावी अशी आमदार अशोक उईके यांना मागणी करण्यात आली होती. आमदार अशोक उईके यांच्याकडून कोच्ची गावातील नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न देखील केला. संतप्त नागरिकांनी आमदार अशोक उईके यांना गढूळ पाणी पिण्याची मागणी केली. नागरिकांनी स्वतः गढूळ पाणी प्राशन केले. अशा प्रकारची गंभीर समस्या निकाली निघत नसेल तर भाजपच्या कार्यकर्त्यांना जोडे खावे लागेल असा संताप भाजप कार्यकर्त्यांनी व्हायरल व्हिडिओमध्ये व्यक्त केल्याचे दिसून येत आहे.
हे तुम्ही पाणी प्या अशी आमची इच्छा आहे. हे जर तुम्ही पित, आम्ही जर पित असाल हे पाणी तर तुम्ही का नाही प्या? प्या ना. आम्हाला काय प्रॉब्लेम असा आहे सर, तो जो पाणी पुरवठ्याचा अधिकारी आहे, इंजिनियर आहे, कोणाच्या बापाचा ऐकत नाही. सगळ्यात मोठा इश्यू त्याचा आहे. पैसेवालं काम त्यानं पहिले केलं, पाईपलाईन टाकून दिली, पाईपलाईनवर कॉन्ट्रॅक्ट केला नाही. त्याचं म्हणणं आहे का मला टेस्टिंग पाहिजे. टेस्टिंगसाठी तुम्ही टाकीच उभी नाही केली तर तुम्ही टेस्टिंग कुठून करा? पाईपलाईन टाकून दिली, पैसे काढून घेतले, ठेकेदार गायब झाले. आज 1.5 वर्ष झाले टाकी नाही उभी एका गावात. मग आम्ही करायचं काय? लोक आम्हाला जोडे मारायची कंडिशन येऊन आहे.
सर, आपल्याला गावात येऊ देत नाही असा प्रॉब्लेम आहे. याच्या गावात आम्हाला येऊ देत नाही.
सर, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हटलं तर लोक जोडे मारायची कंडिशन येऊन आहे. एवढी खराब कंडिशन येऊन आहे आता फक्त एका पाणी पुरवठ्यामुळे.
हे माझ्या गावात पाणी नाही साहेब.
त्याला तुम्ही बोलवा आणि त्याचा कंडिशन विचार, नाही तर त्याच्यावर निलंबनाची कारवाई करा. तुम्ही पत्र द्या, कोणत्या अधिकाऱ्याकडे जायचा, पाणी पुरवठा मंत्र्याकडे जायचा, तुम्ही जा आणि त्याचे निलंबन करा.
maharashtra TV24 साठी अक्रम दिवान यांची रिपोर्ट, यवतमाळ.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना, साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, हिंगना टी पॉइंट, Nagpur. Dial करें 3502300।